परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 18 नोव्हेंबर. उदासीनता तत्त्वता सार आहे. अंतरी संतत करी सोहम ध्यान, न जाई गुंतोन संसारात. स्वामी स्वरूपानंदांच्या अंतर्मुखता प्राप्त करून देणाऱ्या एका अभंगातील या ओळी आहेत. अंतरामध्ये संतत ध्यान करावे असे म्हटले आहे. त्यात वापरलेला संतत म्हणजेच अखंड. देवाच्या मस्तकावर अभिषेक पात्रातून पडणारी धार थेंब थेंब न पडता संतत धार या स्वरूपात पडते, तेव्हा त्याला संततधार म्हटले जाते. संतत या शब्दाचे वर्णन तैलधारावत असे केले तर अधिक योग्य आहे. स्वामी माधवनाथ म्हणतात, किंचितही खंड न पडता सोहमचे अनुसंधान हे कसे ठेवायचे, तर ध्यानाच्या वेळेस ध्यान साधना करायची आणि इतर वेळेस त्याला अनुकूल असे, म्हणजे मी देहमनबुद्धी नसून सच्चिदानंद परमात्मा आहे असे अनुसंधान राखायचे. हे अनुसंधान न राहण्याचे मुख्य कारण काय, तर संसारातील आसक्ती. सभोवतालच्या व्यक्ती, जडवस्तू, आपला पैसा, संपत्ती, पतीपत्नी, मुलेबाळे, घरदार, शेतीवाडी इत्यादींच्या बाबत आपले अतिममत्व असते. याला समर्थ म्हणतात, कर्मयोगे सकळ मिळाली, येके स्थळी जन्मास आली, ते तुवा आपुली मानिली, कैसीरे पढत मूर्खा. प्रारब्धवशात जे प्राप्त झाले आहे ते ठीक आहे. संसार मुळात नाशिवंत आहे, नित्य बदलणारा आहे. कोणतेही संत संसारावर फारसा विश्वास ठेवायला, भरवसा ठेवायला तयार नाहीत. स्वामीजी म्हणायचे, या जगात आपण एकटे आलो आणि जातानाही एकटेच जाणार एवढे लक्षात ठेवा. आपल्या अवतीभोवती अनेक मंडळी असतानाही आपण खरे तर एकटेच असतो. ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. हे सर्व ध्यानाने शक्य होणार आहे, कारण ध्यानामध्ये देहमनबुद्धीच्या पलीकडे जाण्याची युक्ती आहे. ध्यानामुळे आपण अलिप्त, निस्संग होत असतो.
ध्यानाच्या आड मुख्यतः काय येत असेल तर देहाचे सुख, त्या सुखाच्या मनाने केलेल्या कल्पना. देहाला छान मऊ तलम कपडे आवडतात, बसायला गुबगुबीत सोफा मस्त वाटतो, खायला चमचमीत गोडधोड पदार्थ रुचकर लागतात. थोडक्यात ज्या गोष्टींनी देहाला बरे वाटते त्या सर्व गोष्टी आपल्याला आवडतात. ज्ञानोबा म्हणतात, या सर्व गोष्टींबाबत उदासीन झाल्याखेरीज ध्यान संभवत नाही. तरी जो या देहावरी उदासू ऐसिया परी उखिता जैसा बिढारी बैसला आहे. अशा विचारांनी या संसारात राहणे आवश्यक आहे. ते कसे जमवायचे हे आपण स्वतःच विचार करून ठरवायचे आहे. हे प्रयत्न साध्य आहे. उदाहरणार्थ, आपली माणसे आहेत, आपले घर आहे, आपली संपत्ती आहे, तिचा लाभ घ्यायचा आहे, पण त्या ठिकाणी ममत्व ठेवायचे नाही. वाटसरू हा विश्रांतीसाठी झाडाच्या सावलीचा आश्रय जरूर घेतो, पण त्यावर हक्क सांगत नाही. देहाच्या ठिकाणी उदास राहणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. अमुक एका गोष्टीशिवाय आपले अडते असे जेव्हा होते तेव्हा आपण त्या सवयीचे गुलाम झालो आहोत असे समजायला हरकत नाही. अशावेळी थोडा विवेक करण्याची आवश्यकता असते. आपल्या वैयक्तिक गरजांबाबत आपण उदासीन असायला हरकत नाही. साधकाने समजून डोळसपणे उदासीनतेचा अभ्यास करत जावा. स्वामीजी म्हणायचे की उपरणं झटकलं की चालला. इतका या देहाविषयी, संसाराविषयी उदास आणि तरी देखील सभोवतालच्या जगाविषयी अत्यंत प्रेमभाव असे उंच पातळीवरचे जीवन शक्य आहे. त्यासाठी त्यांचेच आदर्श जीवन आपल्यासमोर उदाहरण म्हणून आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.